तर मंडळी, रात्रीचे वाजले आहेत साडेनऊ आणि इथे आमची जेवणं झालेली आहेत. ही आहे तांदळाची थैली, नीट करून ठेवायची आहे. आणि ही आहे माझी कांद्याची थैली, तिला पण मी अशी झाकून ठेवते. ह्याच्यात तांदूळ, ह्याच्यात कांदे असतात. आणि इथे माझे सगळे जिऱ्याचं, चहापत्तीचा डब्बा आणि ह्या आहे माझा हळदीचा डब्बा. आणि इथे ठेवला आहे मी पाणी गरम करायला. सकाळी आम आम्ही कंपल्सरी गरम पाणीच पितो. तर हा आमच्या बच्चे कंपनीसाठी हे झालेलं आहे पाणी. आणि हे ते मोठ्या मान म्हणजे हे एवढं पाणी आम्हाला पुरतं दिवसभर. आणि विशेष आता भांडी बिंडी स घासून झाले. तिथे डब्या <coughs> डब्यासाठी मी पहा डब्यासाठी मी भिजत घातली आहे मटकी. आणि अशा प्रकारे उद्याची तयारी झालेली आहे. सगळं व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. आणि इथे तुम्हाला दाखवते. आणि इथे चिरंजीव झोपला आहे, थंडगार पंख्याची हवा खात आहे. जो पंखा मी आणलेला आहे, पाहू शकता. मुलांना पंख्याशिवाय झोप येत नाही आणि ह्या पंख्याची काय आम्हाला हवा लागत नाही, त्यामुळे हा वरती सिलिंगला एक पंखा चालू असतो आणि इकडे एक टेबल फॅन आम्हाला आणावा लागला. तर सध्या तरी ह्या टेबल फॅनची हवा आम्ही घेत आहोत, कारण खूप गरम होतं. म्हणून अशा प्रकारे उन्हाळ्यात बत्तीचं बिल जास्त येतं, कारण अशा प्रकारे दोन दोन पंखे चालू असतात, एक सिलिंगचा फॅन आणि एक टेबल फॅन. कारण झोपच येत नाही, कसं झोपणार रात्रभर, अशी हालत असते. त्यामुळे पाहू शकता हा आमचा सिलिंगचा फॅन आणि इथे मी आहे. आणि चला, शुभरात्री, घ्या काळजी, थंड हवा खा आणि झोपा. Bye bye.